जय भवानी.
सम्राट सरसेनापती मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा, उद्धव साहेब ठाकरे यांचा, आदित्य साहेब ठाकरे यांचा.
हेक्टरी पन्नास हजार रुपये, हेक्टरी पन्नास हजार रुपये शेतकऱ्यांची कर्जमाफी.
जय भवानी.
अतिवृष्टी झालेल्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये तात्काळ अनुदान, हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान.
या निर्लज्ज सरकारचं करायचं काय? निर्लज्ज सरकारचं करायचं काय? जय भवानी, जय भवानी.
शिवसेना, शिवसेना.
तालुक्यातील शेतकऱ्याच्या वतीने वैजापूर तालुक्यातील शेतकऱ्याच्या वतीने शिवसेना पक्षाने शेतकऱ्यांना जाब विचारण्याचं ठरवलेलं आहे. लोकशाही मार्गाने महात्मा गांधींनी दिलेल्या स्वातंत्र्याच्या मार्गाने या ठिकाणी आपला लढा चाललेला आहे. वैजापूर तालुक्यामध्ये अतिवृष्टी झाली. सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये नद्या नाल्या ओसंडून वाहिले, शेतकऱ्याचे पिकाचे नुकसान झाले आणि म्हणून सरकारने तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्याला पन्नास हजार रुपये हेक्टरी अनुदान दिलं पाहिजे. हे शेतकऱ्याचं सरकार आहे, हे कष्टकऱ्याचं सरकार आहे, हे मजुराचं सरकार आहे, असं मोठ्या आविर्भावात या सरकारमध्ये बसलेले मंत्री भाषण ठोकतात, परंतु काम त्यांचं शून्य आहे. आणि म्हणून बाळासाहेब ठाकरे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण या स्लोगन प्रमाणे आम्ही या तालुक्यामध्ये काम करतो. या तालुक्यातील लोकप्रतिनिधीचं लक्ष नाही, या तालुक्यातील लोकप्रतिनिधी वेगळ्याच कामात गुंग आहे. ते फक्त या ठिकाणी काम केल्याचं आव आणतात, काम केल्याचं दाखवतात, परंतु प्रत्यक्ष खाली काम नाही.
थोडं माग माग हो ना, थोडं या, थोडं माग बरोबर झाले. हा बस, घ्या थोडं माग, थोडं माग सांगा थोडं तुम्ही.
सरका पाठी माग अजून, सरका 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 माग, सरका माग.
सरका बरं, थोडं मागे सरका हो. सरका मागे सरका, सरका मागे, तुम्ही पुढे या, पुढे या ना, सरका मोड सगळे आले पाहिजे, पुढे या ना तुम्ही. हो, या पुढे या.
एक मिनिट थांबा, समोर बघा इकडं.
शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकऱ्यांना कर्जमाफी.
सक्षम अधिकारी आहात म्हणून आमची विनंती आहे तुम्हाला. चालेल चालेल चालेल.
हो, घेऊन टाकतो, घेऊन टाकतो.
हा, चला.
सगळा एक इथं घेऊन टाकू ना असा.
हा.
आता आणि एक लंबा पट्टा करा बरं, आज एक सगळ्याचे एक फोटो.
सगळे.